नमस्कार, माझे नाव अरिन महादेवकर आणि मी आज एक कविता सादर करणार आहे. ही शांता शेळके यांच्या झोपेचा गाव या कविता संग्रहातील एक कविता आहे आणि तिचे नाव आहे मुंगीच्या जगात. तर चला आपण जाऊ. एका मुंगीच्या पोराला सापडला गहू. एवढे थोरले ओझे, म्हणे घरी कसे नेऊ? मग त्यांनी केला खूप खूप जोर, गव्हाला बांधला लांबलचक दोर, खेचत चालला घेऊन गाणे लागला गाऊ. एका मुंगीच्या पोराला सापडला गहू. हत्तीच्या पायावर मुंगीने दिले पाय, हत्ती बोलला चिडून, डोळे फुटले काय? मुंगीने पाहिले मागे, पुढे गेली हसून. हत्ती राहिला बिचारा जागच्या जागी बसून. पाय चोळत बिचारा म्हणे हाय हाय, हत्तीच्या पायावर मुंगीने दिले पाय. एका मुंगीच्या पोरांनी सिनेमा पाहिला शोले, त्यानंतर साऱ्यांशी तो गुरकावून बोले, अरे ओ सांभा, जोरात मारी हाक, गल्लीतल्या पोरांना उगाच दाखवी धाक. गब्बर सिंगासारखा डुलत डुलत चाले, एका मुंगीच्या पोरांनी सिनेमा पाहिला शोले. एका मुंगीचे पोर भलतेच होते लठ्ठ, भलतेच होते लठ्ठ आणि अभ्यासात मठ्ठ. मुलखाचे आळशी, कामाचे नाही नाव, पालथा घालून यायचे रोज उभा गाव. घरी येता येताच खाण्याचे धरायचे हट्ट, एका मुंगीचे पोर भलतेच होते लठ्ठ. मुंगींच्या गावात पोलीस आला नवा, मागून घेऊन खाई कधी रवा कधी खवा. ह्याच्याकडून त्याच्याकडून सारखी लाच खाई, एवढं खाऊन सुद्धा त्याचे पोट भरले नाही. शेवटी त्याला खायला लागली तुरुंगाची हवा. मुंगींच्या गावात पोलीस आला नवा. शेजारच्या घरात नवीन आले बिऱ्हाड, एवढे मोठे कुटुंब जसे लग्नाचेच वराड. ये एक मुंगा एक मुंगी मुंगू बाळे दहा, आजा आजी काका काकी नोकर चाकर सहा. त्याचे मूळ गाव त्याचे नाव म्हणे कराड, शेजारच्या घरात नवीन आले बिराड. तर कसे काय, कसं वाटलं मुंगीचं जग? धन्यवाद.